केंद्रीय मध्यवर्ती स्वयंपाकगृह योजनेअंतर्गत जिल्हा परिषदच्या माध्यमातून इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळावा या हेतूने शासनाने शालेय पोषण आहार योजना सुरू केली आहे. त्यानुसार माहूर तालुक्यातील पेसा अंतर्गत येणाऱ्या वाई बाजार येथील जिल्हा परिषदच्या केंद्रीय प्राथमिक शाळेला 17 जुलै रोजी 7 क्विंटल मूगडाळ, 17 क्विंटल 76 किलो तांदूळ व 9 क्विंटल 5 किलो चना हा धान्य पुरवठा केला होता. ते धान्य दर्जाहीन असल्याचे लक्षात आल्याने मुख्याध्यापक NB Rathod यांनी त्याचा उपयोग केला नाही. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर अपाय करणारा धान्य पुरवठा झाल्याचे वास्तव जाणून काही पालकांनी तक्रारीही केल्या होत्या. मात्र विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी न घेता जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाने सत्यतेकडे कानाडोळा करून केवळ तपासणी पथक पाठवण्याचाच खेळ चालविला असल्याचा आरोप करून धान्य पुरवठा करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून पाठराखण करणाऱ्या सर्व संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करा अशी मागणी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रशांत शिंदे यांनी 24 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठवलेल्या तक्रारीतून केली आहे. वाई बाजार येथील जिल्हा परिषदच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांची संख्या भरमसाठ असून त्यांच्यासह सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी Maharashtra state cooperative consumers federation मर्यादित मुंबईद्वारे अज्ञात कंत्राटदार धान्य पुरवठा करीत असल्याचा उल्लेख करून अन्न व औषध प्रशासनाने प्रत्येक स्थळी जाऊन नमुने तपासल्यास राज्यातला सर्वात मोठा धान्य घोटाळा उघडकीस येण्याची दाट शक्यता प्रशांत शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या तक्रारीत वर्तवली आहे. तक्रारीच्या प्रती अन्न पुरवठा मंत्री, आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी, खासदार, आमदारसह सर्व संबंधितांना पाठवून त्यांनी उचित कारवाईची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याला अपाय होऊ नये म्हणून आलेल्या धान्याचा उपयोग केला नाही. धान्य स्वीकारण्यास नकार दिल्यास पुन्हा मिळणार नाही अशी धमकी दिल्या जाते. तसेच शालेय पोषण आहार विभागातून मूग डाळ बदलून देण्याचा फोन आला होता, मात्र आज पावेतो ती डाळ बदलून दिली नसल्याचे मुख्याध्यापक NB Rathod यांनी सांगितले आहे.
मी मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा वाई बाजार. मागे 2 महिन्याखाली शाळेसाठी पोषण आहार आला होता आणि प्रत्यक्षात पोषण आहार घेत असताना मूग डाळ मुळातच खराब आली आणि त्यांना बदलून देण्यासाठी सूचना केली असता माझ्याकडे हीच डाळ आहे, दुसरी नाही असं त्यांचं उत्तर आलं. काही पालक या ठिकाणी आणि काही पत्रकार या ठिकाणी जमा झाल्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनीसुद्धा पोषण आहार विभागाशी संपर्क साधले असता त्यांनाही व्यवस्थित खुलासा होऊ शकला नाही. परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार आणि पालकांच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत बदलून मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही उतरायला काही हरकत नाही असं सांगितल्यामुळे मला नाईलाजास्तव डाळ घ्यावी लागली, मूग डाळ. आणि जवळपास 7 क्विंटल डाळ, तांदूळ आणि हरभरा, त्यापैकी मूग डाळ ही मुळातच निकृष्ट असल्याची मला जाणवलं आणि प्रत्यक्षात पालकांनासुद्धा जाणवलं आणि त्यामुळे त्यामुळे हरभरासुद्धा होता, हरभरासुद्धा 5 क्विंटल घेण्यात आला. आणि या सगळं घेतल्यानंतर 15-20 दिवसानंतर शालेय पोषण आहार नांदेड विभाग यांच्याकडून फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी आम्हाला डाळ बदलून दिल्यास काही हरकत आहे का? मी म्हणलो काही हरकत नाही, तुम्ही डाळ बदलून द्या, मी मुलांना वाटप करू शकतो. परंतु आजपर्यंत त्यांनी बदलून दिलं नाही. कालांतराने चौकशी कमिटी आली. पहिल्या वेळेस पंचायत समितीहून कमिटी आली आणि तशा प्रकारचा त्यांनी पंचनामा करून नेला. त्यानंतर पुन्हा परवाला नांदेडहून कमिटी आली, त्यांनीसुद्धा चौकशी अहवाल नेला आणि आज स्थितीला ती डाळ आमच्या शाळेवर आज मितीला आहे. आज पुन्हा पत्रकारामार्फत, पालकामार्फत, तक्रारधारकमार्फत पुन्हा पंचनामा करून नेण्यात आला.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, माहूर.